नमस्कार. Dil Dosti Duniyadari यामधील पुष्कराज आता लग्नबंधनात अडकणार आहे. पुष्कराजविषयी बोलायचे झाले तर त्यानं Dil Dosti Duniyadari या मालिकेत आशुतोष शिवलकर ही भूमिका साकारली. ही भूमिका त्यांच्या सर्वच चाहत्यांच्या पसंतीस उतरली. तर नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत पुष्कराजनं त्याच्या लग्नावर वक्तव्य केलेलं आहे. स्वानंदीचा साखरपुडा झाल्यानंतर आता पुष्कराज लग्नाच्या बेडीत अडकणार अशा चर्चा सुरू होता. तेव्हा पुष्कराज म्हणाला, लग्नाबाबत सध्या माझा काहीही विचार नाही. नवरा व्हायचंय की नाही हे कळत नाहीये. किरकोळ मी कधीही असतोच. कोणाच्याही आयुष्यात गेलो तरी मी किरकोळ असतोच हे मी मान्य केलंय. त्यामुळे नवरा झालो तरी मी किरकोळच होणार यात काही शंका नाही. पुष्कराजनं त्याला स्वतःला किरकोळ का म्हटलं असा सवाल अनेकांना पडला असेल. तर ते पुष्कराज त्याच्या नाटकाचं प्रमोशन करत म्हणालाय. पुष्करचं नवं नाटक येत असून किरकोळ नवरे हे नवं कोरं त्यांचं नाटक आहे. या नाटकात पुष्कराजसोबत अभिनेत्री अनिता दातेही अगदी महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. अनिता दाते म्हणजेच माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेतील राधिका. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.